Audio Jungle.
के जो नया नाट्यगृह है, उस नाट्यगृह को साहित्य रत्न अन्ना भाऊ साठे जी के नाम की जो मांग की जा रही है, उस मांग को लेकर हमारे जो मातंग समाज के और शिवसेना के जो नेता हैं, हमारे ज्ञानेश्वर मरसाळे जी, हमारे सभी साथी जो यहाँ पर रुके हुए हैं, पप्पू मालवे जी, हमारे एडके ताई, माजी नगर सेवक गजानन बामनकर, समस्त जो साथी हैं, उन सभी शहरवासियों की, तमाम मातंग समाज के लोगों की मांग है कि वहाँ पर नाट्यगृह को जो है वो साहित्य रत्न अन्ना भाऊ साठे जी का नाम देना चाहिए। इस विषय पर मैं शिवसेना के आला कमान के जो नेता है उनसे भी चर्चा करेंगे और जल्द ही उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब और वहाँ के अंबरनाथ के स्थानिक नेता जो है उनसे मुलाकात करने की इस विषय को बहुत ज़रूरत है। और कल का जो मोर्चा भी है सोलह तारीख को, उस मोर्चे में तमाम लोग शामिल भी होंगे। पर इसके लिए हम खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे जी से और एकनाथ शिंदे जी से मुलाकात करके गुहार लगाएंगे कि जिन्होंने हमारे समाज के लिए बहुत काम किया है, हमारे समाज को उन्नति के काम करने के लिए एक महत्वपूर्ण निर्णय लिया है, उस तरीके के आदरणीय हमारे साहित्य रत्न अन्ना भाऊ साठे जी के वहाँ पर नाम होना चाहिए। ये भूमिका को लेकर मैं आज यहाँ पर आया हूँ और आने वाले दिनों में हम जल्द उनसे मुलाकात करेंगे। राजेंद्र चौधरी जी हो, अरुण आशान हो, ओमी कलानी जी, सभी मिलकर हम उनसे अपील करेंगे कि आप वो नाट्यगृह का नाम साहित्य रत्न अन्ना भाऊ साठे जी का नाम देना चाहिए, जैसे हमारे समाज को न्याय मिल पाए।
लहुजी शक्ती सेनेच्या वतीने उल्हासनगर शहर कॅम्प क्रमांक दोन या संविधान चौकामध्ये ज्ञानेश्वर मरसाळे तसेच आतिश थोरात आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी जो स्वाक्षरी अभियानाचा जो कार्यक्रम इथं राबवला आहे, त्याचं एकमेव कारण म्हणजे आपल्या महाराष्ट्र देश राज्यातीलच नव्हे तर अखंड भारत देशात संपूर्ण जगाच्या पाठीवर आपल्या अस्तित्वाची ओळख निर्माण करणारे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या ज्या अंबरनाथ नगर परिषदेने ज्या ठिकाणी जे साहित्य नाट्यगृह ते निर्माण कार्य चालू आहे त्या नाट्यगृहाला लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव मिळावं त्यासाठी हा सर्व संघर्ष चालू आहे. पण खरोखर मला एक खंत वाटते, ज्या व्यक्तीने आपलं स्वतःचं आयुष्य संपूर्ण साहित्य क्षेत्रातच नव्हे तर आपल्या महाराष्ट्र राज्यात, मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे, त्यासाठी लढा दिला, इतकंच नाही तर त्या माणसाने, त्या महानायकाने आपल्या राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचे पोवाडे फक्त महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर जगाच्या पाठीपर्यंत पोचवले. एवढंच नव्हे तर रशियासारख्या या जगप्रसिद्ध राष्ट्राने सुद्धा अण्णाभाऊ साठे यांचे बोध घेतले, त्यांचा पुतळा तिथं उभारला. अण्णाभाऊ साठे यांचे लिखाण, त्यांच्या कादंबऱ्या, त्यांचे साहित्य हे जगाच्या पाठीवर वाचले जातात. परंतु मला एक समजत नाही की या महाराष्ट्र सरकारला अण्णाभाऊ साठे यांचा कुठेतरी तिरस्कार आहे. सहा सहा महिने लागतात. आज जवळपास साठ संघटनांनी अण्णाभाऊ साठे यांचं त्या साहित्य क्षेत्राला नाव मिळावे म्हणून त्यांनी पत्राचा पाठपुरावा केला आहे. हा पोर खेळ कशासाठी चालू आहे? का तिकडचे नगराध्यक्ष असतील, तिकडचे कोणी नेते मंडळी या लिखाण कोणी केलंच नाही. एक तर महाराष्ट्रामध्ये मराठी दिवस म्हणून विवा शिरवाडकरांच्या नावाने साजरा केला जातो. तुम्ही कोणी तुलना करून पहा, विवा शिरवाडकर असतील किंवा अण्णाभाऊ साठे असतील, तुम्ही स्वतः बघा, एक ऑगस्ट म्हणून मराठी दिवस साजरा करायला पाहिजे, पण ते सुद्धा नाही. कुठे तिकडं सभागृहाचं नाट्यगृह तयार होत आहे अंबरनाथ नगरपालिकेमध्ये, तर तिथे सुद्धा अण्णाभाऊ साठे यांचं नाव मिळावं इतकं संघर्ष करण्याची काय अवस्था आहे. पण आज मी खरोखर सांगतो, अण्णाभाऊ साठे एक असे साहित्यिक होते, त्यांच्या प्रचंड कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत, पोवाडे प्रसिद्ध आहेत, त्यांचे कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. असा एकही साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांच्या पायाच्या नखाची सरसुद्धा करू शकत नाही. तरी हा लाजीरपणा का करताय महाराष्ट्र सरकार? तरी माझी महाराष्ट्र लहुजी शक्ती सेनातर्फे मी विनंती करतो, समस्त बहुजन समाज, बौद्ध समाज कोणी असो, सर्वजण अण्णाभाऊ साठे यांचं नाव मिळावं यासाठी ते रस्त्यावर उतरायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. तरी माझी विनंती आहे सर्व बहुजन समाजाला का सर्वात जास्तीत जास्त संख्येने येणाऱ्या सोळा ऑक्टोबर रोजी नगर परिषद अंबरनाथ तिथे उपस्थित द्या आणि अण्णाभाऊ साठे यांच्या नावाची काय ताकद आहे ते दाखवून द्या. जय भीम, जय लहुजी.